वसमतच्या बसस्थानकाला आले तळ्याचे स्वरूप, गुत्तेदाराच्या निष्काळजीपणामुळे प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल. हिंगोलीच्या Vasmat बसस्थानकाला तळ्याचे स्वरूप आले असून प्रवाशांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे प्रवाशांच्या मधून संतापाचं वातावरण पाहायला मिळत आहे. बसस्थानक परिसराचे मध्यवर्ती बसस्थानकांच्या इमारतीचे काम प्रगतीपथावर चालू असून मागील दोन दिवसापासून संततधार पाऊस चालू असल्यामुळे बसस्थानक परिसरामध्ये मोठमोठे खड्डे पडल्यामुळे बसस्थानक परिसराला आता तळ्याचे स्वरूप आले आहे. सदर तळ्याला कॉन्ट्रॅक्टदाराचा बेजबाबदारपणा असून प्रवाशांचे हाल पाहता बसस्थानक परिसरामध्ये तात्पुरती व्यवस्था करून घेण्याची मागणी प्रवाशांनी केली आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी यांनी घेतलेला हा खास रिपोर्ट आहे.
नमस्कार मंडळी, मी भगवान जाधव आणि तुम्ही पाहतात Lokparivartan न्यूजचं डिजिटल प्लॅटफॉर्म. मी आहे सध्या Vasmat शहरातील मध्यवर्ती बस स्थानकामध्ये आणि याच मध्यवर्ती बस स्थानकाला अ, डबक्याचं स्वरूप आलेलं आहे. हेच मध्यवर्ती बस स्थानक हे जवळपास अकराशे कोटी रुपये खर्च करून मध्यवर्ती बस स्थानक केलं जातं. सध्या अ, ट्रिपल इंजनचं राज्यामध्ये सरकार आहे आहे आणि अ, सरकारने बरो जवळपास सर्वच तालुका असेल, जिल्हा असेल, लेवलवर विकासाची कामे हाती घेतलेली आहे आणि याच विकासाच्या नावाखाली जवळपास अकराशे रुपये कोटी रुपये अकराशे कोटी रुपये खर्च करून या मध्यवर्ती बसस्थानकाचं काम केलं जातं आणि हेच मध्यवर्ती बसस्थानक आता अ, या मध्यवर्ती बसस्थानकाला डबक्याचं स्वरूप आलेलं आहे. आपण बघू शकता, हे माझ्या पाठीमागे हे जे अ, प्रवासी आहे, सर्व प्रवासी आहे, जवळपास अ, परभणी, नांदेड, हिंगोली, मुंबई, औरंगाबाद या ठिकाणाहून या बसस्थानकावरून एस टी बसची सुविधा आहे आणि याच बसस्थानकावर प्रवाशांना अ, बसण्यासाठी जागा नाही. जवळपास या अ, बसस्थानकाला हे पूर्ण डबक्याचं स्वरूप आलं आहे. दोन दिवसापासून चालू असलेल्या संततधार पावसामुळे या बसस्थानकाला अ, मोठ्या प्रमाणात हे अ, तळ्याचं स्वरूप आलेलं आहे. माझ्यासोबत काही प्रवासी आहेत, त्या प्रवाशाकडून आपण जाणून घेणार आहोत. हे बघा, हे अपंग होते, कुठून आले तुम्ही मला सांगा, कुठं जायचं?
दारेफळ दारेफळ.
आता धारेपळला जायला तुम्हाला बसण्याची इथं व्यवस्था कसं आहे, डबक्याचं स्वरूप आलंय, मग कुठं बसता?
हो. हे काय इथं थांबावं लागले पाणी पाहून.
हम्म काय परेशानी होती जे काही समजा आता हे बसस्थानकाला डबक्याचं स्वरूप आले?
हम्म, काय करायचं नाही इलाज नाही. हो.
हाँ?
हो.
हमारे सिलेट शाहपुर से
सिरर शाहपुर से यहाँ जो बस स्थानक का परिसर है, अभी जो ये परिसर है, बैठने को जगह नहीं ना, क्या क्या हालत है, सरकार को क्या कहना चाहेंगे आप?
बहुत भागम दौड़ी, इधर से जाओ उधर, उधर से इधर, उधर पानी में जाओ, इधर जाओ, आदमी गिर जा रहे चलते चलते, तो कई लोग गिर जा रहे।
हम्म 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 हाँ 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 बैठ
गाड़ी कभी यहाँ खड़े रह रही, कभी उधर रह रही, कभी इधर रह रही, कभी रोड पर रह जा रही.
हाँ.
क्या परेशानी बहुत हो रही, पानी आया तो कहीं रुकने जगह नहीं है.
अच्छा, बरं, सुविधा बरोबर.
हम्म, सुविधा जरा ब- बरोबर नहीं है, बाकी कुछ भी नहीं.
काय कुठून आला तुम्ही?
दोन वारा.
लोणवाड्यातून. आता तुम्ही आता लोणावळ्याला जायचं, तुम्हाला बसायला जागा नाही, काय सांगता विकास?
हो, नाही की. काय सांगा बाबा, इथं बसायला जागा नाहीच नाही.
कुठं बसता आता?
बस स्टँडला जागाच नाही की Vasmat तालुक्यात नाहीच.
काय बस स्टँडला जागा नाही, मग आता तुम्ही कसं जाणार तिकडे एस टीला?
पाऊसच आहे ना.
पावसाच आहे.
हां, दोन दिवस जरा पाऊस.
बर, काय बर तुम्ही कुठून आले?
लोणावळा.
लोणेराहून आले. तुम्हाला आता तर इथं जवळपास आता बसायला जागा नाही तुम्हाला.
हो,
आता किती वेळ ताटकळत बसणार? आता इथं डबक्यात कसं बसणार?
सगळी प्रवाशाची गैरसोय व्हायली सर.
बर.
हो, किती दिवसा पावसाळ्याचं काम आहे, पाणी दिसेल का पण पावसाळा.
हम्म.
हां, पुन्हा आणखी लेकरं बाळ बसायला जागा नाही, काय नाही, उभ्या उघड्यावर बसावं लागते.
हम्म.
एवढ्या शासना इथं एवढ्या जनतेनं कुठं बसावं?
पाण्या पाण्या पावसाची खूप गैरसोय व्हायली. आमचं म्हणणं आहे की बा शासनाने ताबडतोब निर्णय घ्यावा आणि ताबडतोब काम चालू करून अं, प्रवाशाची गैरसोय टाळावी.
काय प्रवाशाची गैरसोय झाली तुमची?
काहीच नाही की सर सोय.
हा.
बसाय पण इथं जागा नाही की,
नाही सर, हां,
बर
काहीच बसाय जागा नाही, काहीच नाही.
बर
कधी आले की इथं उभं टाकावं लागाले जनतेला.
बर.
पूर्ण पहा की जनता पण इथं किती आहे, बसाय जागा नाही.
आता आमचं म्हणणं आहे का प्रशासनाला जरा लवकर काळजी घेऊन लवकर काम.
लहान लेकरू घेऊन बसलात, कुठून आला तुम्ही?
आम्ही आलो दारे फळावून.
बरं, दारेफळला जायसाठी गाडीची वाट पाहतात.
हो,
किती वेळ झाला ताटकळत बसलात हे लहान मूल घेऊन?
अर्धा तास झालं. हो, अर्धा तास.
बर, काय आता हे जे डबकं झाले तळ्याचं, इथं घाण दिसते की.
काय करावं मग आता, काय करावं मग आता, इलाज नाही आता.
बर
सरकारनं करायला पाहिजेत काहीतरी.
बर, काय करायला पाहिजे सरकारनं वाटतंय?
हा, सरकारनं आम्हाला वट्टा करायला पाहिजेत, काही करायला पाहिजे चांगलं.
बर बर बर.
हा.
सरकारनं वटा करायला पाहिजे, टाळायला पाहिजे. स्थानिक गुत्तेदार आहे, या गुत्तेदारांनी सुद्धा प्रवाशाची होणारी ही जी काही गैरसोय आहे ही गैरसोय टाळायला पाहिजे. आपल्यासोबत आणखी काही प्रवासी आहेत. ताई, काकू, किती वेळ झाला ताटकळत बसले तुम्ही? कुठून आले मला सांगा. बोला येत नाही नाही कुठून आले मला सांगा की तुम्ही.
आम्ही का याच्यावर आलो, पोखरणीवर आलो, पोखरणी पळशावून आलो, पळशाव.
पोखरणीवर आले, पैशाहून आले. किती वेळ झाला ताटकळत बसलात हे सांगा आम्हाला.
हो, एक घंटा झाला, दोन तास, दोन तास झाले, दोन तास झाले.
हा, दोन तास झाला ताटकळत बसलात तुम्ही.
हो,
बरं, कसं वाटतं या डबक्या पुढे बसले तुम्ही?
चांगलं वाटत ना.
बर,
हां, आम्हाला वटा मिठा पाहिजे इथं बसा.
पाहिजे ते कसं. बर बाबा, तुम्ही किती वेळ झाला ताटकळत या डबक्या पुढे बसले? काय चिलट खायलेत, काय होते?
दोन तास झालं साहेब बसलो.
हम्म
मच्छर इकून तिकून यायली तर भा अंगाभोवताली फिरायली तर आम्ही आज धारे फळचे.
हम्म हम्म
आणखी गाडीचा काय पत्ता नाही. आम्ही इथे दोन तास झाले इथे येऊन बसलो होतो.
हम्म बर, मग आता दोन तासामध्ये आता हे जे डबकं साचलेलं आहे ते. हा
मग आता याच्या पुढे काय पर्याय? इथं बसायला जागा नाही, ठिकाण नाही, बरोबर नाही, काही नाही.
हा
बसू आता काय करावं, नाईलाज आहे आमचा.
बर बर बर. तुमचं झालं?
दोन तास बसले पेशंट घेऊन.
हम्म
अं, इथं बसाय पण जागा नाही.
हम्म
दोन वरा गावची हो, तालुका वसमत आहे ते, पण बसाय जागा नाही इथं.
बर
पेशंट घेऊन कधी बी येते मी आठ आठ दिवसाला.
बर. बसस्थानकाचं जी काही कॉन्ट्रॅक्टदार आहे त्या कॉन्ट्रॅक्टदाराची जी काही लापरवाही आहे, या लापरवाहीमुळे इथल्या जे काही वाह जे प्रवासी आहेत, प्रवासी प्रवाशांना मोठ्या प्रमाणात नाहक त्रास करावा लागत आहे. याच बसस्थानकाच्या कामाच्या संदर्भामध्ये वसमतचे विद्यमान आमदार यांनी सुद्धा प्रश्न उचलला होता आणि तेव्हापासून या गुत्तेदार यांनी या बसस्थानकाला पूर्ण हे पत्राचं पूर्ण टीन शेड मारलेलं आहे आणि या टीन शेडमुळे आता संपूर्ण मध्ये ते पूर्ण काम आहे, बोगसरित्या काम चालू आहे की ते त्यांचं त्याला माहीत असेल, परंतु सध्या तरी होणारे प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी प्रवाशांची आग्रही मागणी आहे. पाहत राहा लोकपरिवर्तन न्यूजसाठी मी वसमतवरून भगवान जाधव.